नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड शहरामध्ये या ठिकाणी भव्य शिवजयंती साजरी करण्यात येत आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता उमरखेड तालुक्यातील, उमरखेड शहरातील किंवा अनेक अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वेशभूषेत या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत आणि पाहू शकता आपण या भव्य दिव्य अशा या ठिकाणी आपले शिवजयंती या उमरखेड शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरी करण्यात येत आहे. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड.
आम्हा सर्वांच्या अस्मितेचे प्रतीक शिवाजी महाराजांची जयंती केवळ नाचून साजरी न करता या जयंतीतून लोकांना संदेश मिळाला पाहिजे, काहीतरी सामाजिक संदेश आणि भावना जागृत झाली पाहिजे. यासाठी आमची जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा उमरखेड या मुलांनी भरतनाट्य, त्याचबरोबर लेझीम पथक आणि झाकी याद्वारे सामाजिक संदेश दिलेला आहे. लोकांमध्ये संघ भावना निर्माण व्हावी आणि राष्ट्राभिमान निर्माण व्हावा हेच या शिवजयंतीतून आमच्या मुलांनी दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.
खेडवासियांना श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396 जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व शिवप्रेमी बांधवांना नम्र आवाहन करण्यात येते की आपण सार्वजनिक शिवजयंती महोत्सव या उमरखेड नगरीमध्ये आनंदात, मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यामध्ये जवळपास विद्यार्थ्यांनी, 1100 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. त्यानंतर किल्ले बनवा स्पर्धा, त्यानंतर या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्या ठिकाणी किल्ले बनवा स्पर्धा करून परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आणि आज शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व शिवप्रेमी बांधव यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीचा लाभ घेत आहेत. आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आनंद द्विगुणित करत आहेत. याबद्दल मी सर्व या उमरखेड नगरीचे सर्व शिवज्ञान सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी सर्वांनी सहभागी व्हावा अशी सर्वांना नम्र विनंती करतो. जय जिजाऊ.
यांच्या 396व्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी आहे. आणि तमाम शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याकरता प्रत्येकाने आपलं योगदान द्यावं अशी प्रत्येकाला मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उमरखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठ्या उत्साहात मिरवणूक निघालेली आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी ह्या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न केले आणि
396व्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक सार्वजनिक शिवजन्मोत्सव 2026 यामध्ये उमरखेड शहरामध्ये सार्वजनिक शिवजयंतीमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम होत आहेत आणि उमरखेड शहरात शिवजयंती अतिशय उत्साहात पार पडत असून ती 350 वर्षानंतर सुद्धा माझ्या राजा माझ्या राजाबद्दलचं प्रेम जनतेमध्ये काय आहे आणि जोपर्यंत सूर्यचंद्र राहतील तोपर्यंत माझ्या राजाचं नाव हे कायम राहील.
द्वारा संचलित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड या संस्थेचे संस्थापक सन्माननीय श्री रामसाहेब देवसरकर यांनी आम्हाला ढोल पथकसाठी सर्व साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम ऋण व्यक्त करते. शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री प्रमोदजी देशमुख सर, पर्यवेक्षक सन्माननीय श्री किशोरजी राणे सर आणि तसेच सर्व शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय श्री एम. के. कनाके सर यांनी सातत्याने एक महिना या ढोलपथकची तयारी अत्यंत अत्यंत उत्कृष्टपणे करून घेतली.
ढोलपथकमध्ये एकूण 150 विद्यार्थी आहेत. त्यामधील 40 विद्यार्थी हे ढोल वाजविण्यास सहभागी आहेत. 26 विद्यार्थी हे झांजमध्ये सहभागी आहेत. 6 विद्यार्थी हे ताशा वाजविण्यास सहभागी आहेत. ढोलपथकमध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रसिद्ध बीट घेतल्या आहेत, जसे नाशिक ढोल, आराध्य, रमणबाग, 4 8 16 32, पुणेरी कल्लोळ या सर्व बीट ढोलपथक मधील विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्टपणे वाजवता येतात. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराज की. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. आमच्या जिनियस कोचिंग क्लासेसचे वर्ग पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, जिजाऊच्या वेशभूषेमध्ये सर्व विद्यार्थी मुली, त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेमध्ये जवळपास आज 20 विद्यार्थी आहेत. जवळजवळ 150 विद्यार्थी हे जिजाऊच्या वेशभूषेत आहेत. मावळ्यांच्या वेशभूषेत जवळपास 100च्या वर विद्यार्थी आहेत. सर्व परिसर हा भगवामय. आज सर्वत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे. आपलं उमरखेड शहर संपूर्ण भगवामय झालेले आहेत. आज छत्रपती शिवरायांच्या संपूर्ण कार्याचा जय जयकार हे बालचिमुकले गोपाळ आपले या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात करीत आहेत. पुनश्च एकदा सर्वांचे खूप खूप अभिनंदन. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? खूप खूप धन्यवाद. मी संचालक बोराळकर सर, सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.
बूट नाही पाहिजे. हा, बूट पाहिजे नव्हती. हो.
महोत्सवामध्ये सहभागी झेंडा पथकामध्ये 17 मुलं, लेझिम पथकामध्ये 27 विद्यार्थी, झाकीमध्ये 12 विद्यार्थी व त्याचबरोबर भजन स्पर्धेमध्ये गावातील 20 महिला आणि बंजारा लोकनृत्यामध्ये 50 विद्यार्थिनी वेशभूषेसह सहभागी झालेले आहेत. उमरखेड तालुक्यातील ग्रामीण भागातील तांडाबौल वस्तीतील या शाळेने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपला ठसा या शिवजयंती महोत्सवामध्ये उमटविण्याचा सर्व गावकऱ्यांच्या सहभागानं हा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
देतो म्हणजे चहा पाणी घेऊन जा.